चौधरी राष्ट्रवादीत, गंगाखेडची समीकरणे बदलली, उमेदवारीसाठी होणार रस्सीखेच. आज सव्वीस जुलै रोजी गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब चौधरी यांनी सुपुत्र तथा बाजार समितीचे संचालक सुशांत चौधरी यांच्यासह शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांच्यासोबत नारायण कदम, माजी सरपंच गुंजेगाव, मंचकराव घोगरे सरपंच बेलवडी, किशनराव सूर्यवंशी चेअरमॅन सायळा, सोनबा पाटील सरपंच, अजय कुकाने, तुकाराम भिशे, डॉक्टर फिरोज शेख राष्ट्रवादी काँग्रेसच्या तंबूत दाखल झाली आहे. या पक्षप्रवेशवेळी गंगाखेड विधानसभा निवडणुकीचे समीकरण बदलले असून उमेदवारासाठी पक्षांतर्गत जोरदार रस्सीखेच होण्याचे चिन्ह दिसत आहेत. तसेच आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील परभणी दौऱ्यावर होते. पूर्वीपासूनच पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या संपर्कात असलेले चौधरी आणि निरस यांनी आज पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी चौधरी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत विधानसभेच्या उमेदवारीवर दावा केला आहे. आजपर्यंत माजी आमदार सीताराम घनदाट हेच एकमेव दावेदार असलेल्या राष्ट्रवादीकडे आता उमेदवारीसाठी अन्य पर्याय उपलब्ध झाले आहेत. लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेल्या जातीपातीच्या गणितांचा विचार करता पक्ष उमेदवारी देताना वेगळा विचार करतो काय हे पाहणे उत्सुकता ठरणार आहे. आज राष्ट्रवादीमध्ये मोठे पक्ष प्रवेश झाले तरी सुशांत चौधरी यांच्यासाठी उमेदवारी मिळणे ही अडथळ्यांची शर्यत ठरणार आहे. मागील निवडणुकीत शिवसेनेकडे असलेले म मतदारसंघ आता राष्ट्रवादीला सोडला जाईल का, हा कळीचा मुद्दा असणार आहे. लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवणाऱ्या खासदार स संजय जाधव यांचा आत्मविश्वास कमालीचा दुणावला असून खासदार जाधव यांनी या संदर्भात भूमिका निर्णायक ठरणार आहे. शिवसेनेने आपला दावा सोडल्यास राष्ट्रवादीकडून माजी आमदार सीताराम घनदाट, सुशांत चौधरी यांच्या नावाचा विचार होईल. जातीच्या गणितांवर घनदाट बाजूला केले जाऊ शकतात. या परिस्थितीत युवा उमेदवार म्हणून सुशांत चौधरी यांच्या नावाचा विचार वरिष्ठ पातळीवर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
निष्ठावंत कार्यकर्त्याच्या संवाद यात्रेसाठी साहेब जयंत पाटील साहेब परभणीमध्ये आले होते आणि मी तीस वर्षापासून गंगाखेड तालुक्यामध्ये राजकारण करतो. पहिलं.
शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी पण आज आम्ही काल रात्री काल रात्री जयंत पाटील साहेबाचा रात्री आम्हाला फोनवर चर्चा झाली आणि उद्या त्यांनी सांगितले की मोजके मोजके कार्यकर्ते घेऊन तुम्ही आज प्रवेश करून घ्या आणि नंतर आम्ही तुम्हाला पवार साहेबाचा टाईम देऊन मोठ्या प्रमाणात गंगाखेडला एक चांगला दहा पंधरा हजार लोकांचा आहे माणसाच्या ह्याच्यात तुम्ही प्रवेश करा असं साहेबांनी सांगितलं. त्यामध्ये आम्ही आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी काय जिम्मेदारी देते साहेब ती आम्ही पूर्णपणे पार पाडू.
ओके.